नमस्कार मित्रांनो मित्रांनो देशातील शेतकऱ्यांसाठी नवीन योजना लागू. शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी वीस हजार रुपये अनुदान. मित्रांनो, केंद्र सरकार शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी आणि त्यांची आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी सातत्याने नवनवीन पाऊल उचलत आहे. आता शेतकऱ्यांसाठी आणखी एक मोठा निर्णय घेतला जाऊ शकतो, ज्यामुळे त्यांचे उत्पन्न वाढू शकते. यावेळी सरकारने शेतकऱ्यांना प्रोत्साहन देण्यासाठी नैसर्गिक शेतीला हा चालना देण्याचे नियोजन केले आहे. मित्रांनो, नैसर्गिक शेतीला प्रोत्साहन देणार पंतप्रधान मोदी यांचे सरकार शेतकऱ्यांना नैसर्गिक शेतीचा अवलंब करण्याची प्रेरित करणार आहे. सरकारने या दिशेने एक मोठा पाऊल उचलायची योजना आखली आहे, ज्या अंतर्गत शेतकऱ्यांना हेक्टरी पंधरा ते वीस हजार रुपयाचे प्रोत्साहन दिले जाऊ शकते. हे पाऊल शेतकऱ्यांसाठी आर्थिक प्रोत्साहन म्हणूनही काम करेल. तर केंद्र सरकारने नॅशनल मिशन नॅचरल फार्मिंगला मान्यता देण्याचे संकेत दिले आहेत. हा प्रकल्प देशातील पंच्याहत्तर लाख हेक्टर जमिनीवर राबवण्यात येणार आहे. या मिशनसाठी अंदाजे पंचवीसशे कोटी रुपयाचा खर्च येणार असल्याचे सांगण्यात आले आहे. या योजनेअंतर्गत सुमारे एक कोटी शेतकऱ्यांना लाभ मिळण्याची शक्यता आहे. मित्रांनो, या योजनेअंतर्गत सरकार थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात प्रोत्साहन प्रोत्साहन पाठवेल, ज्यामुळे भ्रष्टाचार आणि आणि मध्यस्थानाची गरज राहणार नाही. ही रक्कम थेट हस्तांतर डी बी टीद्वारे शेतकऱ्यापर्यंत पोहोचेल, ज्यामुळे त्यांना तात्काळ लाभ मिळतील. या योजनेअंतर्गत सुमारे पंधरा हजार गावांना याचा लाभ मिळायची शक्यता आहे. आणि मित्रांनो, जय जवान जय किसान, जर विज्ञान आणि जय संशोधन या मंत्रांचे शेतकऱ्यांचे कल्याण शक्य आहे, असं आश्वासन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी व्यक्त केला. शेतकऱ्यांची आर्थिक परिस्थिती सुधार सर्व उपाययोजना करावीत आणि त्यांना त्यांना सर्वतोपरी मदत करावी यावर सरकार नेहमीच भर देत असते. तर नैसर्गिक शेतीला देण्याचे शेतकरी केवळ आर्थिक दृष्टिकोनातून बळकट होणार नाहीत, तर पर्यावरणाच्या दृष्टिकोनातून हे सकारात्मक पाऊल ठरू शकते. तर मित्रांनो, या उपक्रमानंतर शेतकरी नैसर्गिक शेतीकडे आकर्षित होऊ शकतात, कारण त्यात रासायनिक खते आणि कीटकनाशकाचा कमी वापर केला जातो, ज्यामुळे पर्यावरण संरक्षणासह मदत होईल. या योजनेचा उद्देश शेतकऱ्यांना नैसर्गिक शेतीची जाणीव करून देणे आणि त्यांना आर्थिक लाभ मिळवून देणे हा आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे राज्यातील शेतकऱ्यांसाठी आणि देशातील शेतकऱ्यांसाठी केंद्र सरकारकडून नैसर्गिक शेतीला प्रोत्साहन देणार असे प्रकारची योजना राबवण्यात येणार आहे. आणि मित्रांनो, या योजनेच्या माध्यमातून राज्यातील शेतकऱ्यांना आणि देशातील शेतकऱ्यांना हेक्टरी पंधरा हजार ते वीस हजार रुपये वीस हजार रुपयेप्रमाणे प्रोत्साहन अनुदान या ठिकाणी दिले जाणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे काही छोटीशी अपडेट होती. तर जर तुम्हाला हे अपडेट आवडले असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. चला मित्रांनो, भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.